नमस्कार, मी ॲडव्होकेट उदय संगारेड्डीकर. आपण सन दोन हजार सतरापासून चिखलवाडी नांदेड या ठिकाणी विषमुक्त भाजीपाला, अन्नधान्य, फळे आपल्या शेतकऱ्यांच्या मार्फत पद्मश्री सुभाष पाळेकर यांच्या पद्धतीने पिकवलेले सर्व अन्नधान्य उपलब्ध करून देत आहोत. मागील काही वर्षांपासून मिलेट म्हणजे भरडधान्य, ज्याला कन्या असं आपण म्हणतो, याचं देखील प्रमाण आता वाढत चाललं. आपला जो सध्याचा आहार आहे ती एक आहार पद्धती अशी आहे की याच्यामध्ये गव्हाची चपाती, तांदूळ, भाजी, वरण याच प्रकारचा आहार आपण नित्य घेत असतो. या आहारामध्ये सलाड आणि फायबरचे प्रमाण कमी असल्यामुळे आपल्याला पचनाचे विकार जसे आम्लपित्त, गॅसेस, अपचन, बद्धकोष्ठता असे विविध आजार होत आहेत. या आजारांमध्ये आपला शरीराची तर हानी होतेच, आर्थिक देखील खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असते. विज्ञान आणि तंत्रज्ञान यांची प्रगती झाल्यावर देखील आज आजारांचे प्रमाण कमी होत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून, चिंतन करून कर्नाटकचे डॉक्टर खादरवली, जे पद्मश्री पुरस्कार प्राप्त आहेत, यांनी अमेरिकेतून त्यांचा सर्व व्यवसाय बंद करून कर्नाटकमध्ये येऊन दुर्गम भागामध्ये फिरून हे सर्व प्रकारचे मिलेट्स पुनर्जीवित केले. जसे लिटिल मिलेट आहे, ज्याला कुटकी म्हणल्या जाते, ब्राऊन टॉप आहे, सामा आहे, कोदो आहे, कोदरा राईस, अशा प्रकारचे सर्व मिलेट्स त्यांनी पुनर्जीवित केले. आणि या मिलेट्सच्या आहारानंतर, म्हणजे मिलेट्स आपल्या आहारामध्ये समावेश केल्यावर याचे काय परिणाम होते याचा देखील खूप सूक्ष्मपणे अभ्यास केला. त्यावर त्यांना असं लक्षात आलं की नियमितपणे मिलेट्सचे सेवन केल्यावर आपल्या शरीरामधले सगळे विकार नाहीसे होतात, शरीर चांगल्या प्रकारे डिटॉक्सिफिकेशन होते शरीराचे.
आणि पचनाचे विकार देखील सर्व आपले कमी होतात. पण हे मिलेट्स खाण्याची एक पद्धत आहे, कारण आपल्या शरीराला एकदम मिलेट्स खाण्याची सवय नसल्यामुळे मिलेट्सला त्याच्या धान्यावर एक छोटंसं आवरण असते, त्यामुळे त्याला दहा ते बारा तास भिजवावं लागते. भिजवल्यावर हे शिजवून घेणे, शिजवल्यावर याला आंबवण करणे, नंतर मग खाणे. म्हणजे याचं आंबील करून याच्यामध्ये बॅक्टेरियाचं प्रमाण वाढवून, एन्झाईम्सचं प्रमाण वाढवून खाणे. तर हे खाल्ल्यावर याचे फायदे जास्त होतात. त्यामुळे ही प्रोसेस थोडीशी किचकट आहे. भिजवणे, शिजवणे, मग नंतर पदार्थ करणे आणि खाणे. आपल्यापैकी बरेच लोक हे मिलेट्स आता सेवन करायला सुरू केलेलं आहे, त्यांना फायदे देखील माहीत झाले आहेत. पण हे रेडी स्वरूपात उपलब्ध झाले पाहिजेत आणि जास्तीत जास्त लोकांना याचे फायदे मिळाले पाहिजेत. याकरिता आपण या रविवारपासून संगारेड्डीकर नॅचरल्स, चिखलवाडी, नांदेड येथे एक पार्सल सुविधा उपलब्ध करून देत आहोत मिलेट्सची. या रविवारी कोदो मिलेट, कोदरा राईसची इडली आणि आप्पे सोबत नारळ, हिरवी मिरचीची चटणी राहील. हे पार्सल आपल्याला रविवारी सकाळी नऊ वाजता उपलब्ध होईल. त्याकरिता आपल्याला शनिवारी म्हणजे एक दिवस अगोदर ऑर्डर देणे आवश्यक आहे, कारण हे तयार करण्यासाठी कमीत कमी चोवीस तासाचा कालावधी लागतो. सोबत आपण पोस्ट दिलेली आहे, पोस्ट टाकलेली आहे आपल्या ग्रुपवर. ग्रुपमधली पोस्ट पाहून आपण ऑर्डर देऊ शकता. धन्यवाद.